नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे मनीषा चव्हाण. मनीषा चव्हाण यांनी रिक्वेस्ट केलेली आहे की 36 साईजचं 12 इंच उंचीचं पेपर कटींग दाखवा. तर आज आपण 36 साईजचं 12 इंच उंचीचं पेपर कटींग बघणार आहोत. त्यासाठी मी इथे वॉटरप्रूफ फॅब्रिक कापड घेतलेला आहे. हा वॉटरप्रूफ फॅब्रिकचा आहे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत, जसं कटोरी, प्रिन्स कट, फोर टक्स. फोर टक्सला आपण अशा पद्धतीने मी टिक करून दिलेलं असतं, जेणेकरून तुम्हाला टक्स पॉईंट काढायची गरज येत नाही. आणि फोर टक्सबरोबर पाठीमागचा भाग, पुढचा पार्ट, क्रॉसपट्टी आणि बाही अशा पद्धतीने स्टेपलर केलेलं असतं. आणि कटोरीचं अशा प्रकारे पाठीमागचा भाग, मुंड्याचा पार्ट, कटोरी, क्रॉसपट्टी आणि बाही. आपल्याकडे सध्या ऑफर चालू आहे. ऑफरमध्ये तुम्हाला डिझाईनच्या बाहेर डिझाईनचे गडे फ्रीमध्ये मिळत आहेत. अशा पद्धतीने डिझाईनचे गडे आहेत, बघू शकता तुम्ही. त्यासोबत पॅच पण मी स्टेपलर केलेले आहेत. प्रत्येक डिझाईनसोबत पॅच हा स्टेपलर केलेला आहे. तर आपल्याकडे सध्या ऑफर चालू आहे. Prince cut, four tucks, boat neck, boat neck princess cut, boat neck four tucks, boat neck katori असेच वेगवेगळ्या प्रकारचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तुम्हाला जर हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आता आपण मापं टाकून घेणार आहोत. सर्वात आधी आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायची. कापड किंवा कागद जर क्रॉसमध्ये असेल तर सरळ लाईन मारून घेऊया. इथे मी सरळ लाईन मारून घेतलेली आहे. सर्वात आधी उंची टाकायची आहे. त्यांनी जे ब्लाऊजची फक्त उंचीचं माप दिलेलं आहे, त्यांनी बाकी दुसरे शोल्डर मुंड्याचे माप दिलेले नाही. तर ब्लाऊजची उंची आपली तयार 12 इंच आहे, तर त्यामध्ये आपल्याला 1 इंच वाढ करून घ्यायची असते. 12 इंच अधिक 1 इंच असं 13 इंचवरती आपण टिक करून घेणार आहोत. शोल्डरचं माप टाकून घेऊयात. 8 इंच गडा असेल तर शोल्डर चेंज होतात, 10 इंच गड्यासाठी शोल्डर चेंज होत असतात. 10 इंच आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे. 10 इंच जर तुमचा पाठीमागचा गडा असेल तर त्यासाठी शोल्डर इथं 6 इंच घ्यायचा आहे. मुंडा घ्यायचा आहे 6.5 इंच. छातीचा चौथा भाग म्हणजे 36चा चौथा भाग 9 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन. 2 इंच किंवा 1.5 इंच, नवीन शिकत आहात तर 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची. 0.25 इंच इथे खालच्या साईडला, 0.25 इंच ह्या साईडला, अशी इथून आपल्याला क्रॉसमध्ये लाईन घ्यायची.
आता आपल्याला मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे 1.5 इंचावरती. पाठीमागचा मुंडा आहे, पाठीमागच्या मुंड्याला 1.5 इंचावरती आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. इथं मी अशा पद्धतीने मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे. इथं पाव इंच खाली घेतल्यामुळे मुंड्याला शेप बघू शकता, अतिशय सुंदर असा गोल आकार येतो. आता आपण गळा रुंदी टाकून घेऊयात. 10 इंच पाठीमागचा गळा आहे तर 2.25 इंच मी इथे गळा रुंदी घेतलेली आहे. गळ्याची उंची 10 इंच प्लस अर्धा इंच असं 10.5 इंच. गळ्याच्या उंचीनुसार आपले शोल्डर मुंड्याचे माप इथे चेंज होत असतात आणि जे मी पेपर पॅटर्न देते त्यावरून तुम्हाला चेंजेस करून घ्यायची गरज येत नाही आहे. तसंच टाकायचं, कटिंग करायचं. घेतल्यानंतर तुम्हाला ज्या काही अडचणी येतील त्या अडचणीसुद्धा आपल्याकडे सॉल्व्ह होतात. कमी रुंदीचा गळा हवा असेल तर इथूनच आपल्याला आकार द्यायचा आहे आणि तुम्हाला जर जास्त रुंदीचा गळा हवा असेल तर 1 इंच वाढवायचा आहे. अगदी यू गळा हवा आहे तर अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. पसरट गोल गळा हवा असेल गोल गळ्यासाठी अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. हा झाला आपला पाठीमागचा भाग. इथे आपण पाव इंच डाऊन करून घेणार आहोत कारण पाठीमागचा जो गळा आहे तो मोठा आहे. कंबरचं माप टाकून घेऊयात. प्रत्येकाचं कंबर सेम नसतं. मी इथे 30 size कंबर घेणार आहे. 30चा चौथा भाग, पाठीमागचा टक्स 1 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता प्रत्येकाचं कंबर 30 नसणार आहे, 32, 34, 31 असं असू शकतं. तर त्या हिशोबाने तुम्हाला माप टाकायचे आहे. आणि प्रत्येकाचा गळा एवढा मोठा नसतो. गळ्याची उंची मोजायची आहे कस्टमरच्या ब्लाऊजची आणि त्यानुसार आपल्याला माप टाकायचे आहेत. 6 इंच जर पाठीमागचा गळा असेल तर त्यासाठी शोल्डर 7 इंच, मुंडा 7.25 इंच. इथे मी माप लिहून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हे माप टाकायचे आहेत. आता आपण हा पाठीमागचा भाग जो टिक करून घेतलेला आहे तो कट करून घेऊयात. आणि इथला जो टक्स आहे तो मी टिक करून दाखवत नाही, कारण इथला जो टक्स आहे जर तुम्ही हा यू गळा घेतला तर टकची रुंदी आपल्याला कमी घ्यायची असते आणि समजा टकची रुंदी जर वाढवून घेतली तर उंची तुम्हाला वाढवता येते, पण जर गळा पसरट असेल तर त्यासाठी आपल्याला टकची रुंदी वाढवून घ्यायची असते. शक्यतो 36 साईजचं जे ब्लाऊज आहे ते एवढं कमी उंचीचं नसतं, पण त्यांनी कमेंट टाकलेली आहे, व्हॉट्सअपलाही मेसेज केलेला आहे की 12 इंच उंची 36 साईजचं पेपर कटींग दाखवा म्हणून. कमीत कमी 13.5 ते 14-15 इंच उंचीचं ब्लाऊज असतं ते. एवढं कमी जर ब्लाऊज शिवलं पाठीमागून ब्लाऊज वर जातो, व्यवस्थित बसत नाही.
मी अगदी यू गळा जो आपण टिक करून घेतलेला आहे तो कट करत आहे. अशा पद्धतीने पसरट गळा हवा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने कट करू शकता. तर आता आपण पुढचे माप टाकून घेऊयात. पुढचे माप टाकतानाही आपल्याला आहे तसं टिक करून घ्यायचं आधी गळा रुंदी, शोल्डर, मुंडा, साईज, उंची. इथं आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचे. पाठीमागच्या भागापेक्षा पुढच्या भागात आपण अर्धा इंच नेहमी वाढवून घेत असतो. अशा पद्धतीने वाढवून घेतलेला आहे. आता पुढचा गळा मोजून घेऊयात. पुढचा गळा तुम्ही तुमच्या कस्टमरच्या ब्लाऊजच्या मापावरून घ्यायचा आहे. 5.5 इंच गळा असेल तर 6 इंचावरती टिक करायचा आहे. गळ्याला आकार देऊन घेऊयात. अशा पद्धतीने मी गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. मुंड्यालाही अर्धा इंचवरती आकार द्यायचा आहे. मी अगदी सोपी पद्धत बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे मुंड्याला आकार कसा द्यायचा. ऑनलाईन क्लासेसमध्ये डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर ऑनलाईन क्लासची व्हिडिओ बघा, अगदी डिटेलमध्ये मी त्यात सांगितलेलं आहे. टेपच्या माहितीपासून तर ब्लाऊजचे मापं कसे घ्यायचे इथपर्यंत मी सांगितलेलं आहे आणि सविस्तर माहिती दिली. त्यामध्ये मुंडा कसा मोजून घ्यायचा, कसं अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं, किती इंचावरती पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा, हे सगळं सविस्तर त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टीची उंची घ्यायची. 3 इंच उंची ह्या साईडने घेतलेली आहे, 2.5 इंच उंची ह्या साईडने घेतलेली आहे. टिक करण्याआधी आपण आता 30 साईज कमरेचा चौथा भाग आणि 1.5 इंच शिलाई मारले, कारण पाठीमागचा टक्स यामध्ये मायनस होणार आहे आणि पुढचा भाग अशा पद्धतीने क्रॉसमध्ये कटिंग होणार आहे. आता आपण आकार देऊन घेऊयात. अशा पद्धतीने मी इथे आकार देऊन घेतलेला आहे क्रॉसपट्टीला. आता आपण इथून क्रॉसपट्टी मोजून घेणार आहोत. 9.75 इंच येत आहे, तर 9.75 आपल्याला निम्म करायचं आहे, टेप फोल्ड करायचा आहे. अशा पद्धतीने टिक केलेला आहे, अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. इथून 2 इंच, इथून 1 इंच. आता आपण आकार देऊन घेऊयात. अशा पद्धतीने कटोरीला आकार दिलेला आहे. कटोरीचं मी पुन्हा एकदा माप सांगते. हे जे माप आहे हे कट करणार आहोत, कारण हा जो भाग आहे पाठीमागचा जो टक्स आपण 1 इंच इथे वाढवून घेतला, इथं जो टक्स येणार आहे तो इथं मायनस होऊन जातो. जर आपण एक्स्ट्राचं घेतलं तर फिटिंगच्या वेळेस कट करायला लागतं. फिटिंगच्या वेळेस तुमची फिटिंग अगदी परफेक्ट येण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने ही कटिंग करून घ्यावी लागते.
तर आपण ही क्रॉसपट्टी मोजलेली आहे, हिचा आपण निम्म काढलेला आहे, निम्म काढून अर्धा इंच आपण वाढवून घेतलेला आहे. इथून 1 इंच आणि 1 इंचावरून आकार दिलेला आहे. इथून 2 इंच हा जो आकार आहे मधला, इथून 2 इंचावरती आकार दिलेला आहे. अशा पद्धतीने आपला पुढचा पार्ट पण तयार झालेला आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊयात. शोल्डर पट्टी कमी हवी असेल तर त्यासाठी काय केलं पाहिजे हे मी सेपरेट एक व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला शोल्डर पट्टी कमी हवी असेल तर त्यासाठी कटिंग कशी करायची असते, ही शोल्डर पट्टी जर कमी हवी असेल तर त्याचा सेपरेट आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. क्रॉस पट्टी कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपले हे पार्ट निघाले. आता हे दोघंही पार्ट आपण साईडला ठेवून देऊयात आणि कटोरी काढून घेऊयात. कटोरी आपल्याला आहे तशी टीक करून घ्यायची, चारही बाजूने आपल्याला जागा सोडायची कटोरीला. अशा पद्धतीने आपण कटोरी ही टीक करून घेतलेली आहे. आता 1.5 इंच ह्या साईडने, अर्धा इंच, इथून 1 इंच, अगदी बरोबर 1 इंच आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे कटोरीला. आता आपल्याला कटोरी मोजून घ्यायची. आपली ही जी कटोरी आहे ही 8.25 इंच येते. आता बऱ्याच महिलांचं म्हणणं असतं की 8.25 कशी आली, पण जर मी आता इथं कंबर किती इंच घेतलेला आहे, 30 इंच कंबर आहे. तुमचं जर 32 असेल, 31 असेल तर हे कटोरीचं माप चेंज होणार आहे. इथं आता 8.25 इंच येतंय, तर तुमचं जर कंबर कमी असेल तर हे कटोरीचं माप कमी येणार. कंबर जर तुमचं वाढीव असेल तर हे कटोरीचं माप वाढीव येणार. 30 साईज कंबरनुसार ही कटोरीचं जे माप आहे ते 8.25 इंच येत आहे. 8.25च्या निम्म करायचं आहे, म्हणजे टेप फोल्ड करायचं आहे. इथं टिक करून घ्यायची, इथून 2 इंच. अशा पद्धतीने आपली ही कटोरी तयार झालेली आहे.
अशा पद्धतीने इथं आपण कटोरी कट केलेली आहे. एक्स्ट्राचा जो कापड असेल अगदी पॉइंटमध्ये असतो तो कट करायचा आहे. बघू शकता जास्त नाही. आता 1.5 इंच रुंदी घ्यायची आपल्याला, 1.5 इंच रुंदी आणि 3 इंच उंची. फोल्ड करायचं आणि कटोरी बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अशी आपली इथं कटोरी तयार झालेली आहे. तर पुढचा भागही आणि पाठीमागचे भाग आपले कट झालेले आहेत. हा आहे पाठीमागचा भाग, हे आहेत आपले पुढचे भाग, मुंड्याचा पार्ट, कटोरी, क्रॉसपट्टी. आता आपण बाही कट करणार आहोत. ही लहान कटोरीवरून आपल्याला मोठी कटोरी कट करायची असते आणि मी ते तुम्हाला वाढूनही दाखवलेले आहे. आणि बऱ्याच ताईंना एल्बोपर्यंतची बाही जमत नाही, तर मी एल्बोपर्यंतची बाही कट करून दाखवणार आहे, म्हणजेच कोपरपर्यंतची 10 इंच. तयार बाही 10 इंच असेल तर 10 इंचचं माप घ्यायचं, 9 इंच असेल तर 9 इंचचं. मी 9 इंच तयार घेणार आहे. अर्धा इंच खाली शिलाई मार्जिनसाठी सोडला आहे आणि अर्धा इंच वरती, असं पूर्ण बाही 10 इंच म्हणजे तयार आपली बाही 9 इंच होईल. तुमच्या जे बाहीचं माप असेल उंचीनुसार ते माप टाकायचं आहे. अर्धा इंच वरच्या साईडला, अर्धा इंच खाली दंडघेरच्या साईडला आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. आता आपल्याला बाहीचं माप टाकून घ्यायचं आहे. 36 इंचचं माप आहे, 36चा चौथा भाग 9 इंच प्लस अर्धा इंच असं आपल्याला बाहीच्या रुंदीचं माप टाकायचं आहे. आणि 9 इंचची बाही आहे त्यासाठी 3.5 इंच खुल्या भागाकडून, इथून 1.5 इंच, कारण आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता आपण बाहीला आकार देऊन घेऊयात. अशा पद्धतीने मी बाहीला आकार दिलेला आहे. बंद बाजूकडून मी तुम्हाला मोजूनही दाखवते. 3 इंच बंद बाजूकडूनचं माप पाठीमागचं आहे आणि 1.75 इंच 1.75 पुढचा आकार आणि पाठीमागचा आकार 3 इंच. दंडघेरचं माप घेऊयात. दंडघेर 6 इंच, प्रत्येकाचा 6 नसणार आहे, कमी जास्त असेल. दंडघेरचं माप आपल्याला आपल्या ब्लाऊजवरून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपली इथं बाही टीक झालेली आहे. मी माप पण लिहून देते. 36 size आहे. 36चा चौथा भाग घेतला आपण 9 इंच, त्यात प्लस आपण अर्धा इंच केला आहे, बरोबर 9.5 इंचची आपली इथं बाहीची घडी तयार झालेली आहे आणि तयार बाही आहे 9 इंच. आणि हे दोघांमधलं जे अंतर आहे 0.5 ते 0.75 एवढं दोघं आकारांमधलं हे अंतर आलं पाहिजे. बाही मी तुम्हाला कट करून दाखवते. तुम्ही जर बाही अशा पद्धतीने कट केली तर तुमची बाही कधीच कमी पडणार नाही. अशा पद्धतीने आपली बाहीची कटिंग झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आकार अगदी परफेक्ट आला पाहिजे आपल्या बाहीचा. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने 36 size 12 inch उंचीचं पेपर कटिंग केलेलं आहे. तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.